तर मौनी अमावस्या आहे आणि त्यानिमित्तानं नाशिकच्या रामकुंडावर सुद्धा आज शाही स्नान होत आहे आणि त्यासाठी गोदावरी तीरावर स्नान, पूजा आणि आरतीसाठी राज्यभरातल्या भाविकांनी तुफान गर्दी केली आहे. prayagraj ला कुंभमेळ्यासाठी जाऊ न शकणारे भाविक हे रामकुंडावर येत असतात. सध्या ही दृश्य आपण रामकुंडावरच्या नाशिकमधली बघतोय. मौनी अमावस्येनिमित्त रामकुंडावर शाही स्नानासाठी जमलेली राज्यभरातल्या भाविकांची ही गर्दी आहे. आणखी तपशील घेणार आहोत याच रामकुंडावरून. आपल्याशी सध्या किरण ताजणे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, सध्या नेमकं रामकुंडावर काय घडतंय? prayagraj मध्ये गर्दी झाली, तिथं जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीनं कशी काळजी घेतली गेली आहे?
अर्धी खरं तर आजच्या दिवशी मौनी अमावस्या आणि त्यानिमित्तानं तीर्थस्थळी स्नान करण्याची परंपरा असते. हिंदू धर्मामध्ये तीर्थस्थळी स्नान करण्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतो की prayagraj ला mahakumbh mela पार पडतोय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी मोठी गर्दी झालेली होती, चेंगराचेंगरी झाली, अनेक जण त्यामध्ये मृत्यू झाल्याचं समजतंय, काही जण जखमी आहेत आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये जे लोक prayagraj ला जाऊ शकत नाही ते लोक नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
रामकुंडावर या ठिकाणी स्नानासाठी पहाटेपासूनच मोठी गर्दी पाहायला मिळते. खरं तर वेगवेगळ्या भागातून आलेले जे भाविक आहेत ते या ठिकाणी त्रिवेणी संगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामकुंडावर या ठिकाणी स्नान करताना आपल्याला दिसून येत आहे.
हम्म
महिलांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला स्नानासाठीची दिसून येते. एकूणच सकाळपासूनच्या विधिवत पूजा करत, दर्शन करत या ठिकाणी स्नान केलं जात आहे.
हम्म
स्नानानंतर या ठिकाणी आलेले जे भाविक आहेत ते या आजूबाजूला असलेल्या मंदिरांमध्ये दर्शनासाठी देखील जात आहे. त्यामुळे मोठी गर्दी या मौनी अमावस्याच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
अमृत स्नान म्हणून या सगळ्या काळामध्ये याला विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये मोठी गर्दी झालेली आहे.
जी
त्रिवेणी संगम असलेले या गोदावरी, अरुणा, वरुणा या नद्यांचा संगम आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे स्नान या ठिकाणी केलं जातं त्याला विशेष असं महत्त्व आहे.
हम्म जी
भगीरथी नदीच्या पहिले गंगा गोदावरीचा उगम आहे आणि त्यामुळे प्राचीन काळापासूनच गोदावरीच्या या रामकुंड परिसरामध्ये स्नानाला विशेष महत्त्व असल्यानं मौनी अमावस्याला मोठी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला.
हम्म जी, आणि त्याच शाही स्नानासाठी आज रामकुंडावर झालेली ही गर्दी आमच्यापर्यंत पोहोचवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद किरण.